गुड मॉर्निंग मुलांनो.
Good morning.
हा, बघा, वाचा बरं. वाक्यातील फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्याला यातून शोधायच्या आहे. सोबतच आपल्याला वाक्यातील विराम चिन्हाची आपल्याला काय करायची आहे? ओळख करायची आहे. पहिलं वाक्य बघा बरं. अगं राधिका, कडी लाव बघू दरवाजाची. राधिकाला कोणीतरी सांगितलं आहे. काय सांगितलं आहे? दरवाजाची कडी लाव. मग जेव्हा आपण एखादं वाक्य सांगत आहोत, एक वाक्य झालेलं आहे ना, कोणीतरी दुसऱ्याला सांगितलं, मग तिथं काय आहे? अवतरण चिन्हात. जे वाक्य आपण दुसऱ्यांना सांगतो ते कशात असेल? अवतरण चिन्हात. याला काय म्हणतात? अवतरण चिन्ह. आता दुसरं बघा बरं. आता हे वाक्य आहे, या वाक्यामध्ये एक फळ भाजी लपलेली आहे. सांगा बरं, कोणती असेल? तुला येते? हा, ये. चल, घे. पहिल्या वाक्यात एक फळभाजी लपलेली आहे. शाबाश! काय आहे ते? काकडी. आता दुसरं वाक्य कोण वाचेल? ये पटकन वाचायला या. ये वाचायला ये, पटकन वाचायला ये. हा, इथून वाच, वाच, वाक्य वाच.
पण रामूला नाटकात गोपाल
करायचे का? हा, बघा, आपण विचारलेलं आहे, रामूला नाटकात गोपाल करायचे का? काय विचारलं आपण? प्रश्न विचारला ना, की याला नाटकामध्ये गोपालला काय करायचे? रामूला गोपाल करायचे का? प्रश्न विचारला. प्रश्न विचारला म्हणजे काय दिलं? कोणतं चिन्ह दिलं? प्रश्नार्थक चिन्ह दिलं. बरं, हे तर समजलं, पण या वाक्यामध्ये एक काय लपलेलं आहे? फळभाजी किंवा पालेभाजी लपलेली आहे. कोण सांगेल बघू? हा, ये. Very good. काय आहे रे? हा, हे तुम्हाला समजलं. आता बघा, याला म्हणतात पूर्णविराम. याला काय म्हणतात? याला म्हणतात अवतरण चिन्ह. याला म्हणतात चिन्ह. आणि याला काय म्हणायचं आता सांगते बघा. अगं पायल, सून एकदम झक्कास, असं आश्चर्यचकित सांगितलं ना आपण. मग जेव्हा आश्चर्य व्यक्त करतो तेव्हा आपण काय म्हणतो? कोणतं उद्गार चिन्ह, कोणतं चिन्ह देतो? उद्गारवाचक चिन्ह. कोणतं चिन्ह? हा, याला म्हणतात उद्गार चिन्ह. आता याच्यामध्ये एक पालेभाजी लपलेली आहे, शोधा बघू. हा, ये. काय आहे? वाचा. लसूण. लसूण. आलं लक्षात? मग आता हे जे प्रत्येक वाक्य आहे, अगं तू जर गायली नाहीस तर तू विसरशील, यामध्ये पण एक पालेभाजी लपलेली आहे. या बरं, शोधा बरं. या पटकन या. हा, ये. तुम्हाला विराम चिन्ह कळली का? हा, चला, काय आहे? हा, तर हे जे 10 वाक्य दिलेले आहेत तुम्ही ते घरी लिहायचे, त्यातले फळभाज्या आणि पालेभाज्या शोधायचे. सर, काही प्रश्न? सर.
विद्यार्थ्यांना आपण प्रश्नार्थकचा वापर करून वाक्य लिहायला लावतो.
हा.
त्यावेळेस आपण एखादा वाक्य देऊ शकतात का तुम्ही विद्यार्थ्यांना?
हा, वाक्य देऊ शकतो. बाळांनो, तुम्ही काल अभ्यास केला का? काय मी प्रश्न विचारला ना, केला का? त्याचं उत्तर कशामध्ये येईल? हो किंवा नाही, बरोबर ना?
नाही.
जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा आपण उत्तर देतो. जर मी एखादं विधान सांगत असेल तर त्याचं उत्तर राहणार नाही. मी मार्केटला जात आहे, मी तिथे येईल का? हो किंवा नाही? आपण काय म्हणतो, जा, है ना, असं.
विद्यार्थ्यांना आपल्याला जास्तीत जास्त उद्गारवाचक चिन्ह आहेत, प्रश्नार्थक चिन्हवाले आहेत, त्याच्यानंतर अवतरण चिन्ह आपण म्हणतोय ते जास्तीत जास्त सराव घेण्यासाठी आपण थोडं रोजचं रोज लेखन दिले गेलं पाहिजे.
हा. हा. चालेल चालेल सर, ठीक आहे. Thank you sir. पटापट घेऊन. ठीक आहे, ठीक.